राजाची हत्या, सोनम दोषी, प्रियकराच्या मदतीने नवऱ्याला संपवलं. इंदोरच्या राजा रघुवंशी हत्या प्रकरणातले हे अँगल समोर आलेत. राज कुशवाह आणि सोनमचे असलेले संबंध, त्यांनी हत्येत केलेलं प्लॅनिंग या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाल्यात. सोनमनं आपलं प्रेम मिळवण्यासाठी राजाला संपवलं, हे या प्रकरणात स्पष्टपणे दिसून येतंय. पण फक्त सोनमच नाही तर तिचे घरचे या हत्येच्या कटामध्ये सहभागी होते का, याबद्दल चौकशी करण्याची मागणी राजाच्या घरच्यांकडून केली जाते. त्याला कारण म्हणजे या प्रकरणातला नरबळी आणि तंत्रमंत्राचा अँगल. राजाचा भाऊ सचिन रघुवंशीने केलेल्या आरोपानुसार, माझ्या भावाची हत्या झाली नसून त्याचा नरबळी देण्यात आलाय. सोनमच्या घरचे एका मांत्रिकाच्या संपर्कात होते. त्यांनी केलेल्या उपायानंतर सोनम सापडली. तसंच सोनमच्या वडिलांच्या वागण्यात झालेल्या बदलामुळे या हत्येमागे तंत्रमंत्र आणि नरबळीचा संबंध असू शकतो, असा दावा करण्यात येतोय. तसंच सोनमसह आरोपींची नार्कोटेस्ट करण्यासोबतच तिच्या घरच्यांचीही चौकशी करण्याची मागणी राजाचा भाऊ सचिननं केली आहे. राजा रघुवंशी प्रकरणात हा नवीनच संशय व्यक्त करण्यात आल्यामुळे या प्रकरणाचा वेगळाच ट्विस्ट आलाय. राजाच्या भावानं केलेले दावे काय आहेत, या प्रकरणात नरबळीचा अँगल चर्चेत का आलाय, पाहूया आजच्या माहितीच्या आधारावर. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, राजाचा भाऊ सचिन रघुवंशीने केलेले आरोप बघण्याआधी राजाच्या हत्येमागे तंत्रमंत्राच्या क्रियांचा संशय व्यक्त का केला जातोय ते बघूया. याची सुरुवात झाली ती राजाच्या आई-वडिलांनी केलेल्या आरोपामुळे. raja raghuvanshi हत्या प्रकरणात आरोपींना अटक झाल्यानंतर सोनमच्या आई-वडिलांनी माध्यमांशी बोलताना या हत्येमागची एक वेगळी थेरी मांडली आहे. सोनमच्या पत्रिकेत उच्च मंगळ दोष होता. जोडीदाराच्या मृत्यूनंतर पत्रिकेतला मंगळ दोष दूर होतो. त्यानंतर व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत सुखाचा संसार करू शकते. सोनमने हा मंगळ दोष दूर करण्यासाठी आमच्या मुलाशी लग्न केलं आणि त्याची हत्या केली. प्रियकर राज कुशवासोबत संसार थाटण्यासाठी तिने हे सगळं केल्याचा आरोप राजाच्या आई-वडिलांनी केला होता. पण स्थानिक ज्योतिषी धीरज दीक्षित यांनी ही गोष्ट निराधार असल्याचं म्हटलंय.
जोडीदाराच्या मृत्यूनंतर पत्रिकेतला मंगळदोष दूर होत नाही, असं ज्योतिषांनी सांगितलंय. राजाच्या हत्येमागे तंत्रमंत्राचा अँगल चर्चेत येण्यामागचं आणखीन एक कारण म्हणजे सोनमच्या घरच्यांनी केलेले उपाय. दोन जूनला राजाचा मृतदेह सापडल्यानंतर सोनम बेपत्ता होती. त्यामुळे सोनम कुठे गेली, तिच्यासोबत नेमकं काय झालं असेल, असे प्रश्न विचारले जात होते. तेव्हा सोनम लवकरात लवकर सापडावी यासाठी तिच्या घरच्यांनी तांत्रिकाचा सल्ला घेतला. त्याने दिलेल्या सल्ल्यानुसार घरच्यांनी सोनमचा फोटो त्यांच्या घराबाहेर उलटा टांगून ठेवला होता. त्याच याचा फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. ज्या व्यक्तीचा शोध लागत नसेल त्याचा फोटो उलटा टांगून ठेवला की ती व्यक्ती परत येते, असा सोनमच्या घरच्यांचा विश्वास होता. त्यावेळी सोनमच्या वडिलांनी माध्यमांना प्रतिक्रिया सुद्धा दिली होती. माझा जावई आता या जगात नाहीये. आता फक्त चमत्कारच माझ्या मुलीला परत आणू शकतो. मी आधीही ज्योतिष पंडितांचा सल्ला घेतला होता. सोनम आणि राजाला हनीमूनला जाण्यासाठी पाच जून तारखेला बाहेर पडणं शुभ होतं. पण सोनमने कोणालाही न सांगता त्याआधीच फिरायला जायचा प्लॅन केला. पाच जून ही तारीख वगळता सोनमनं पुढच्या दीड महिन्यात घराबाहेर पडणं हे अशुभ असल्याचं आम्हाला पंडितांनी सांगितलं होतं, अशी माहिती सोनमच्या वडिलांनी माध्यमांना दिली होती. सोनम परत येण्यासाठी तिचा फोटो उलटा टांगणं शुभ आणि अशुभ तारखांची थिरे थेरी मांडणं यामुळे सोनमच्या घरच्यांचा अंधश्रद्धेवर विश्वास होता, असं बोललं जाऊ लागलं. आता या सगळ्यांवरूनच राजाचा नरबळी दिल्याचा दावा त्याचा भाऊ सचिन रघुवंशीने केलाय. त्याचं नक्की म्हणणं काय आहे ते बघूया. तर या प्रकरणामध्ये तंत्रमंत्राचा संबंध असल्याचं कारण म्हणजे जेव्हा सोनम आणि राजा दोघेही बेपत्ता होते, त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळत नव्हती, तेव्हा तिच्या वडिलांनी दोघांचा फोटो उलटा का टांगला नाही, पण त्यांनी सोनमचा फोटा फोटो उलटा का टांगला आणि दोन दिवसातच ती जिवंत सापडली, या सगळ्या गोष्टी विचार करायला भाग पाडतात की असा कोणता तांत्रिक होता की त्याने सांगितलेल्या उपायानंतर सोनम लगेचच सापडली, असं सचिन रघुवंशीने म्हटलंय. राजाच्या अंत्यसंस्कारासाठी जेव्हा सोनमचे वडील आमच्या घरी आले होते तेव्हा ते एकदम शांत होते. ते कोणाशीच एकही शब्द बोलले नाहीत. त्यांना जावयाच्या अचानक जाण्याचे दुःख झालंय असं त्यांच्या वागण्यावरून वागण्यावरून वाटत होतं. पण जेव्हा सोनमवर आरोप व्हायला सुरुवात झाली तेव्हा ते माध्यमांसमोर तावातावाने भांडायला लागले. आमची मुलगी निर्दोष असल्याचं ते सांगत होते. त्यांच्यात अचानक इतकं बळ कुठून आलं? त्यांच्या वागण्यात हा अचानक बदल कशामुळे झाला? ते इतके आक्रमक का झाले?
असेही सवाल सचिन रघुवंशीने उपस्थित केलेत. राजाची हत्या नाही तर त्याचा नरबळी देण्यात आल्याचा आरोपही राजाच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. राजाची आई उमा रघुवंशी यांनी मंगळवारी माध्यमांशी बोलताना दावा केला की सोनम राजा रघुवंशीला शिलाँगला नेण्याआधी कामाख्या मंदिरात घेऊन गेली होती, जे तांत्रिक साधनेसाठी प्रसिद्ध आहे. तिथे सोनमने तांत्रिक क्रिया केली असावी आणि त्यानंतर राजाचा नरबळी दिला असावा, असं राजाच्या आईचं म्हणणं आहे. तर सचिन रघुवंशीने केलेल्या दाव्यानुसार भारतात हे ठिकाण तंत्रमंत्र क्रियांसाठी प्रसिद्ध आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. भारतात फिरण्यासारखी इतर भरपूर ठिकाणं असताना तिने त्याला सगळ्यात आधी कामाख्या मंदिरात नेणं आणि नंतर शिलाँगला नेऊन त्याची हत्या करणं यामागे तंत्रमंत्राचा संशय वाढतो, असं सचिनचं म्हणणं आहे. दरम्यान सोनम रघुवंशीचे वडील हे साठ वर्षाचे, त्यांना दोन वेळा हार्ट अटॅक येऊन गेला होता. त्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी सोनमने माझ्या भावाला मोहरा बनवलं आणि त्याचा नरबळी दिला असा दिला असाही आरोप सचिन रघुवंशीकडून करण्यात आलाय. त्याबाबत पोलिसांच्या तपासात आणखीन एक माहिती समोर येईल. त्यामुळे तंत्रमंत्र आणि नरबळीचा अँगलनेही पोलिसांनी रा राजाच्या हत्येचा तपास करावा, सोनमची नार्को टेस्ट करण्यात यावी, तिच्या आईवडिलांचीही कसून चौकशी केली जावी, त्यांना सल्ला देणारा मांत्रिक कोण होता त्याचा शोध घेऊन त्याचाही हत्येचा हत्येमध्ये कटामध्ये सहभाग होता का हे तपासण्याची मागणी सचिन रघुवंशीकडून करण्यात आली आहे. आता राजाच्या घरच्यांकडून करण्यात आलेल्या दाव्यामुळे या प्रकरणात वेगळंच ट्विस्ट समोर आलंय. अजूनपर्यंत पोलिसांनी या बाबत कोणतीही माहिती दिलेली नाही, पण पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. आरोपींची नार्को टेस्ट करण्यात करण्याची गरज नसून ते चौकशीत पोलिसांना पूर्ण सहकार्य करत असल्याचं मेघालय पोलिसांनी सांगितलंय. एका ब्लॉगरने शूट केलेल्या व्हिडिओमध्ये राजा आणि सोनमचा ट्रेक करतानाचा शेवटचा व्हिडिओही समोर आलाय. तेवीस मेच्या सकाळी पावणे दहा वाजता डबल डेकर रूट ब्रिज बघून आम्ही खाली उतरत असताना सोनम आणि राजा वर जात होते, असा दावा या ब्लॉगरकडून करण्यात आलाय. तसंच त्यांच्या व्हिडिओमध्ये राजा आणि सोनमच्या पुढे तीन आरोपी जात असल्याचं दिसून येतंय. दरम्यान पोलीस मंगळवारी सोनम राज कुशवासोबत इतर आरोपींना घेऊन जाणार आहेत राजाच्या हत्येचा सीन क्रिएट करण्यासाठी. तर पोलीस त्यांना घेऊन जात असल्याचं सांगितलं जातंय. पण आता राजाच्या घरच्यांनी या प्रकरणात नरबळी आणि तंत्रमंत्राचा संशय व्यक्त केल्याने या प्रकरणाला वेगळंच वळण लागणार असंही म्हटलं जात आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राजा रघुवंशीची हत्या झाली की त्याच्या घरच्यांच्या दाव्यानुसार त्याचा नरबळी देण्यात आला? याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? कमेंटच्या माध्यमातून मला नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. मित्रांनो, एक माहिती गोळा करण्यासाठी किंवा त्या माहितीवर एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी तासन तास लागतात, खूप मेहनत लागते, माहिती गोळा करावी लागते, एडिटिंग करावी लागते, व्हिडिओ बनवावा लागतो, थंबनेल बनवावा लागतो. त्यानंतर सगळी कामं झाल्याच्या नंतर व्हिडिओ अपलोड होतो आणि तुम्ही व्हिडिओ असाच बघून निघून जातात. लाईक आणि सबस्क्राईब फ्री आहे, तर नक्की तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच लेटेस्ट दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.